मित्रांनो, स्वागत आहे मित्रांनो Bigg Boss Marathi season five. आजच्या भाऊच्या धक्क्यात मजा आलेली आहे आणि आजच्या भाऊच्या धक्क्यात काडी लावायचं काम केलेलं आहे आणि भांडणं म्हणजे टीम ए फोडायचं काम, टीम बी फोडायचं काम, सगळीच कामं रितेश भाऊंनी जाता आता केलेले. आणि ह्याच्यामध्ये झालेले ते डबल एविक्शन. योगिताताई वाघिणीसारखी खेळलेली योगिताताई ती बाहेर गेलेली आहे आणि आपला निखिल दामलेसुद्धा डबल एविक्शननी बाहेर गेलेले. सगळे काय म्हणत असेल की योगिता गेली की सिक्रेट रूममध्ये किंवा निखिल गेला सिक्रेट रूममध्ये, योगिताचा नवरा आला, अभिजित बिचुकले आला वाईल्ड कार्ड, हे काहीही झालेलं नाही आहे. आणि त्याच्यापेक्षा उलटं झालं की हे दोघं जणं गेलेले आहेत बाहेर. तर मित्रांनो, आजच्या रिव्ह्यूला सुरुवात करू की आजच्या रिव्ह्यूमध्ये सगळ्यात पहिलं जे आले होते ते अबीर गुलालची टीम आली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे सूरजची जी तारीफ केली त्याचे ते बघून एक नंबर वाटलं. सुगर सूरज भाऊची तारीफ आणि ते सगळं एक नंबर वाटलं. त्याच्यानंतर आपण बघितलं की घनश्याम आणि जान्हवी हे अंकिताबद्दल जे काय चुकीचे कमेंट करत होते ना त्यांच्या तिथं बसून बसून, ते जान्हवीबद्दल मला बोलायचं आहे. जान्हवीताई, तू काय करते हा बाहेर? तुझ्यावरती एवढे कमेंट घाणघाण येतात ते हां, आणि तू तरी पण अशीच वागती, अशीच बोलती, म्हणजे तुला एवढं सगळं समजून पण तुला जर का समजत नसेल तर काय बोलणार? तर मला रितेश दादांबद्दल पण बोलायचं आहे की रितेश दादा, तुम्ही जान्हवीला काहीच काम बोलले नाही, तुम्ही काहीतरी बोलले पाहिजे होते. महाराष्ट्र तुमच्याकडून अपेक्षा एवढी ठेवतोय तर तेच की बरेच जणांना वाटत असेल की महेश दादा, महेश मांजरेकर सर असायला पाहिजे होते, कारण की महेश मांजरेकर सरांनी जी खरडपट्टी जर का काढली असती ना वैभवची आणि जे जान्हवीची, म्हणजे खतरनाक. तुम्ही पहिला सीझन आठवा, त्याच्यामध्ये आस्ताद काळेने राजेश शृंगारपुरेसोबत खेळून जे त्याच्या टीमला जो एक दागाबाजी केली होती, त्याची एवढी खरडपट्टी काढली होती, म्हणजे खतरनाक गद्दार धोकेबाज, त्याला शेवटपर्यंत त्याला डबल ढोलकी तेच त्याला बोलत होते. पण आता ह्याची मला तर वाटते की रितेश दादाची होस्टिंग ही टी आर पीसाठी फक्त टी आर पीला बघून, म्हणजे निगेटिव्ह आहे त्याला निगेटिव्हमध्येच पुढं ठेवायचं. आणि वैभवला एवढं समजवण्यात आलेलं आहे, आता बघू त्याची गेम तो काय चेंज करतो. एवढं समजवलं आहे की बाबा तू गेम चेंज कर, तू ह्या अरबाजच्या विरोधात खेळ, निकीच्या विरोधात खेळ, आणि तो बोलला आहे मी चेंज करेल. आता बघू काय करतो, पण मला नाही वाटत की त्याच्यामध्ये दम आहे. आत्ताच आम्ही लाईव्ह संपून आलेलो होतो, तर त्याच्यामध्ये पण बरेच जणांची कमेंट होती की तो असं आम्हाला नाही वाटत की तो गेम चेंज करू शकतो. मला पण तेच वाटते, माझं पण तेच वैयक्तिक मत आहे की तो गेम चेंज नाही करू शकत, त्याच्यामध्ये दम नाही. पण नक्कीच बघू, जर का तू आम्हाला रॉंग प्रूफ केलं तर नक्कीच चांगलं आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण बघितलं की डबल एविक्शन होणार असं त्या यांनी जसं आपण सांगितलं की डबल एविक्शन झालेलं आहे. तर मग सगळ्यात पहिलं सेव्ह केलं तर अभिजित सावंतला आणि त्यांना म्हणले की तुम्ही डेंजर झोनमधून बाहेर आलेले, त्यांना बाहेर येऊन बसवलं. अरे हाय ते सांगून टाकायचं ते दहा दहा वेळा, त्याच्यापेक्षा तुम्ही खरडपट्टी काढा ना, तुम्ही ते जान्हवीला बोला ना, तुम्ही निकीला बोला ना, तुमच्या मध्ये मध्ये ते हसत काय असते. आणि अरबाजने पण त्या रितेश दादांची डिसरिस्पेक्ट केली होती, हां मैं किसी के बाप से भी नहीं डरता, आणि ते काय बोलला होता, बरं तू किसी के बाप से नहीं डरता, बरं बाबा तू नाही डरत, हम भी नहीं डरते फिर. हां आणि काय त्याचं तुम्हीच आता सांगा, तुम्हीच कमेंट करा आता त्याच्यावरती तुम्हाला काय मत आहे. रितेश दादांनी त्याच्यावरती बोललं पाहिजे होतं. त्याच्यानंतर मग महाराष्ट्र म्हणतोय म्हणून एक सेगमेंट त्यांनी काहीतरी नवीन चालू केला. त्याच्यामध्ये आपण बघितलं की ना डी पी दादा सगळ्यांवरतीच सगळ्यांवरतीच एक कमेंट दाखवलं की कमेंट काय काय होतं. डी पी दादाला होते की तू नड निकीच्या ग्रुपला आणि तुला कोल्हापुरी ठसका दाखवला पाहिजे. धनंजयला, वैभवला होतं, घनश्यामला होतं की तुम्ही सगळ्यात वीक कंटेस्टंट आहे. आणि ते हसण्यावरही घेतलं बरं का, त्यांनी हसण्यावरही घेतलं. अरबाजनी पण हसण्यावरही घेतलं की तुझी पावडरची बॉडी, अरे खरंच आहे तुझी पावडरची बॉडी, खरंच आहे. तो म्हणतो की मी ताकद नाही लावली, मी ताकद लावायला पाहिजे होतं. तुझ्या ताकदीचा प्रश्नच नाही, पण जर का तुझ्याकडे ताकद आहे आणि तुझ्या ताकदीच्या समोर जर का एक जण उभा राहिलेला आहे, जो गावरान माणूस ज्याच्याकडून तुम तुम्हाला वाटत होतं की तो उभा नाही राहू शकत, तो उभा राहिलेला आहे, तर त्याची तारीफ होते. आणि त्याची तारीफ होत अस होत असताना ह्यांना का वाईट वाटतं, हे का जळतात, हे असे शांत बसून राहतात. आणि त्यांची जर का कोणाची बुराई चालू असेल ना तर हे कसे टाळ्या वाजवतात, लगेच हसतात, कमेंट काढतात त्याच्यावरती. सूरजला पण बोलले की भावा तू एक नंबर, नडला तू एक नंबर, त्याच्यावरती पण एक कमेंट होती. वैभवला एक कमेंट होती की तू गद्दार आहे, तू गद्दारी केलेली. त्याच्यावरून आपले रितेश भाऊ बोलले की हे फक्त फक्त एक पर्सेंट आहे महाराष्ट्रच्या जो राग आहे ना तो एक पर्सेंट. त्याच्यावरती वैभव बोलला होता की मी माझा गेम चेंज करणार आहे. बघू आता काय करतो. टीम बीसाठी पण एक कमेंट होती की तुम्ही पिकनिकसाठी आले, तुम्ही नडत नाही, तुम्ही काही बोलत नाही, निकी एकटी शो चालवतीये, तुमच्या बायकांमध्ये ती एकटी खेळते, तुझ्या विरुद्ध कोण नडत नाही. जान्हवी त्याच्यावरती हसत होती. अरे बाई जा जान्हवी, तुझ्यासाठी पण ती कमेंट होती, तू पण तिच्या मागून मागून बोलती, तुझ्यासाठी पण ती कमेंट होती. पण मित्रांनो टीम ए फुटणार आहे, भले टीम बी नाही फुटणार पण टीम ए फुटणार आहे. कारण की टीम ए ही जर का जे आपण प्रोमोवरती बघितलेले ते गणू दादा आणि आपले निकुताई ते एकामेकात भांडताना आपल्याला दिसतात ते. म्हणजे गणू दादा जाणार डिप्रेशनमध्ये, गणू दादा रडताना पण दिसला. घनश्यामवरती एक चुगली होती ती पॅडी आणि डी पी दादा ह्यांची, तो भावा रडत होता की त्याला असिस्टंट कसं बोलला, अरे तू हायच असिस्टंट, तू हायच नोकर, तू हायच गुलाम. बरं असिस्टंट बोलले रितेश दादा, त्याच्यावरती नाही रडला. हा गुलाम बोलले त्याच्यावरती का रडला? हां बरं बाबा. त्याच्यानंतर चक्रव्यूहचा तोच टाक झाला, त्याच्यामध्ये जरा आग लावायचं काम झालं. अभिजित सावंतला ते दाखवायला नव्हतं पाहिजे, त्यांचं जरा चांगलं चालू होतं. पण ठीक आहे, टीम बी हे एकामेकात र म्हणजे यांच्यासोबत तर नडत नव्हते आपल्या निकी यांच्यासोबत, पण आता ते एकामेकात नडतात का काय, भांडतात का काय, कारण की बिग बॉसला काय पाहिजे, भांडणं. भांडणं असेल तर मग टी आर पी जाणार. तर तेच दोन चांगली माणसं होती, तीन चांगली माणसं होती, तीन चांगली माणसं बाहेर गेली, चांगल्या माणसांचा बिग बॉस शोच नाही. तर मित्रांनो तेच योगिता आणि निखिलसाठी खूप खूप शुभेच्छा, त्यांना बाहेर चांगलंच त्यांना चांगले चांगले कार्यक्रम भेटू आणि ते नक्कीच बिग बॉसमध्ये ॲज अ गेस्ट म्हणून ते परत एकदा असंच यावं, ह्याच सीझनमध्ये यावं मित्र म्हणून. आणि वैभवने जर का गेम चेंज करेल किंवा गेम चेंज केली पाहिजे का करेल तो, तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला रिव्ह्यू तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. आमचा जर का शॉर्ट्स जर का बघायचा असेल नक्कीच जाऊन बघा, एक व्हायरल झालेला आमचा शॉर्ट्स आहे, नक्कीच जाऊन बघा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.